पुण्यात नवीन पिस्तूल परवानासाठी सध्या ब्रेक लावलाय, कारण पोलीस आयुक्तांनी 400 अर्ज नाकारलेत. आतापर्यंत 140 पिस्तूल परवाने हे रद्द करण्यात आलेत. नव्यानं परवाना देणं पोलीस आयुक्तांनी पूर्णपणे थांबवलंय. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर पोलीस अलर्ट मोडवर आहे. आरोपी शशांक हगवणे, निलेश चव्हाण, सुशील हगवणे यांना पुणे पोलीस आयुक्तालयातून परवाना मिळाला होता. तर 2022 मध्ये पिस्तूल परवाना मिळाला होता. त्यामुळे आता पुणे पोलिसांनी आता पिस्तूल परवाना देणं याला सध्या ब्रेक लावल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुणे पोलीस आयुक्तांनी नवीन परवाने देणं बंद केलंय, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. खरं तर 2020 पासून 2023 पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हे नवीन शस्त्र परवाने जे आहेत ते दिले गेलेले होते आणि कुठलीही काळजी न घेता हे दिले गेल्यामुळे असे प्रकार जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये उघडीस आल्यानंतर वाद जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळत होता. आणि आता देखील वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये तसंच होत आहे. निलेश चव्हाण जो आहे त्याला देखील अशाच प्रकारचा परवाना दिलेला होता. स्थानिक पोलिसांनी परवाना नाकारलेला होता, परंतु गृह विभागातून आणि पुणे पोलीस आयुक्तालयातून जो आहे तो वरिष्ठ लेवलवरती हा परवाना जो आहे तो त्याला दिला गेलेला होता. त्यामुळे मोठी खळबळ माजलेली होती, कारण की गृहराज्यमंत्री त्यावेळेचे तत्कालीन सतेज उर्फ बंटी पाटील होते आणि त्यांच्या समोर ज्या सुनावणी पार पडतात, म्हणजे समजा पुणे पोलीस आयुक्तालयातून एखादा परवाना नाकारला गेला तर त्याची वरती सुनावणी गृह विभागामध्ये पार पडत असते आणि गृह विभाग मग खाली पुणे पोलिसांना अशा प्रकारचा परवाना देण्यासाठी मान्यता द्यावी अशा प्रकारचं पत्र लिहितं आणि मग ती मान्यता जी आहे ती मिळून जाते. आणि असाच प्रकार जो आहे तो निलेश चव्हाणच्या बाबतीमध्ये घडलेला होता. परंतु आता सध्या पुणे पोलीस आयुक्तांनी पूर्णपणे हे नवीन परवाने देणं थांबवल्याची माहिती जी आहे मागील जवळपास 1.5 वर्षामध्ये जे आहे ते केवळ 19 परवाने दिले गेल्याची माहिती समोर येते.
निश्चित
त्यातले 10 वारसा हक्काने तर 9 जण जे आहेत ते खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांना हे परवाने दिलेले आहेत. पुणे पोलीस आयुक्तांनी जवळपास आतापर्यंत 400 अर्ज रद्द नाकारलेले आहेत, तर 140 अर्ज जे आहेत ते रद्द केलेले आहेत. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच हगवणे प्रकरणानंतर आता पुणे पोलीस हे सध्या अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.